My Marathi news, जनापासून मनापर्यंत.
केज येथील रस्ता कामासाठी कंपनी विरोधातील संघर्ष समितीचा रास्ता रोको संपन्न. एच पी एम कंपनीच्या अधिकाराला इशारा, यापुढे कामात कमतरता दिसल्यास कल्पना न देता आंदोलन करू. प्राचार्य भोसले सर. केज शहराअंतर्गत सध्या खामगाव केज पंढरपूर व अहमदपूर केज अहमदनगर या रस्त्याचे काम गेल्या पाच महिन्यापासून या दोन्ही महामार्गाचे काम केज शहर अंतर्गत भागात सुरू आहे. मात्र या दोन्ही रस्त्याचे काम संबंधित कंपन्यांनी अत्यंत धीम्या गतीने तसेच निकृष्ट दर्जाचे केले आहे. हे दोन्ही कामे करणाऱ्या कंपन्यांना केज विकास संघर्ष समितीने वारंवार तोंडी व लेखी निवेदने तसेच आवश्यक आंदोलने करूनही आपल्या कामात आवश्यक बदल व सुधारणा केलेली नाही. त्यामुळे पर्यायाने आज दिनांक चौदा रोजी सोमवार या दिवशी नियोजनाप्रमाणे दुपारी एक वाजता शहरातील केज बीड रोडवरील जुन्या पोलीस स्टेशन समोर महात्मा ज्योतिबा फुले चौकात रास्ता रोको करण्यात आला. यावेळी दोन्ही रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी रस्ता बांधकाम विभागाचे एच पी एम कंपनीचे प्रमुख तथा project manager N G Shinde, team leader Ravikumar, उपअभियंता अशोक इंगळे, विकास देवळे यांच्यासह या आंदोलनाचे प्रमुख प्राचार्य हनुमंत भोसले सर, नासेर मुंडे, महेश जाजू, मुकुंद इंगळे, रुपेश शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्राचार्य भोसले सर यांनी सांगितले की आता सुरू असलेल्या रस्ता काम हयगय किंवा विलंब झाल्यास आपणास कोणतीही पूर्वकल्पना न देता अचानकपणे आम्हा जनतेच्या वतीने अशा प्रकारचे आंदोलन करण्यात येईल. हा रस्ता रोको एक तास चालल्याने वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनासाठी प्रशासनाच्या वतीने शहरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. माय मराठी न्यूजसाठी अक्षय बनसोडे, केज.
नंतर साहेबांना माहिती, नंतर साहेब रिपोर्ट देतील आता हा माणूस हयात नाही म्हणून केस विड्रॉल करा न्यायालयाला सांगतील, तेव्हा आपोआप न्यायालय घेईल. सगळ्या काही सगळ्या काही सुविधा आहेत या देशामध्ये, काही नाही की गेल्यानंतर बी केस राहणार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे आता की हा रस्ता पूर्णपणे झाला पाहिजे. रस्ता सातत्यानं आजपासून सातत्यानं न थांबता रस्ता झाला पाहिजे. नेमकी काय प्रॉब्लेम आहे ते आजच सांगा. आता न थांबता रस्ता सतत झाला पाहिजे. या रस्त्याला आता न ब्रेक ठेवता, कारण आठ आठ महिने आता मधलं काम चालू असताना लोकांना दुकान आहे सगळे आमच्या इकडे, आता दुकानदार आहेत, राहणारे लोक आहेत, यांना आयुष्य कसं काढायचं तरी हे तुम्ही सांगा. आता ज्या तुमच्या वर्ष वर्ष हे रस्ते चालू राहिले त्या धुळीनं दिवसातून तीन वेळेस पाणी अजिबात तुम्ही मारत नाही साहेब, तुम्ही म्हणलात तरी तुमची यंत्रणा आमच्या आंदोलन आली की पाणी मारते फक्त, नंतर पाणी मारत नाहीत. दिवसातून तीन वेळेस पाणी मारण्याचं प्रयोजन असेल तर सांगा मला, नसेल तर आणखी त्याच्यासाठी एक आंदोलन करू. आम्ही जास्त मागत नाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जेणेकरून म्हणजे ज्यावेळेस धूळ उडते तुम्हाला माहिती साधारणतः कोणता पिरियड असतो त्या काळात दिवसभर पाणी हे मारलं गेलं पाहिजे शहरात. आम्ही बाहेर तुम्ही काय करील बघितलं नाहीये आणि बोललो बी नाही, पण शहरात तुम्हाला ही दक्षता घ्यावी लागेल, ही एक मागणी आमची. त्याचबरोबर हे काम अविरतपणे न थांबता सतत चालू राहिलं पाहिजे. हे काम थांबलं यानंतर आम्ही सूचना देणार नाही.